तळोद्यात विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना सामूहिक श्रद्धांजली. अहमदाबाद येथून लंडन येथे जाणाऱ्या एअर इंडियाच्या प्रवासी विमानाच्या गुरुवारी दिनांक 12 रोजी अहमदाबाद येथे दुर्दैवी अपघात झाला. या विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना तळोदा भारतीय जनता पार्टी व सकल हिंदू समाज यांच्या वतीने आज शुक्रवार रोजी सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली. या प्रसंगी आमदार राजेश पाडवी, विधानसभा क्षेत्र प्रमुख कैलास चौधरी, शहराध्यक्ष गौरव वाणी, जितेंद्र सूर्यवंशी, श्याम राजपूत, नीलाबेन मेहता, योगेश मराठे, शिरीष माळी, भरत चौधरी, श्रीकांत पाडवी, नंदू जोहरी, जगदीश परदेशी, गोकुळ गुरव, भैया चौधरी, अनिल परदेशी, निमेशचंद्र सूर्यवंशी, निलेश माळी, रोहन कलाल, योगेश पाडवी, योगेश पाडवी, राजू पाडवी, ईश्वर पाडवी, पवन चौधरी, योगेश गुरव, गोविंद पाडवी, मुकेश पाडवी, अजय पाडवी, विपुल पाडवी, पवन पाडवी, राज कपूर मगरे, गणेश सोनार, सुमित लोखंडे, बजरंग दलचे अजय ठाकरे, ऋषिकेश बारगड, पवन शेलकर, यशराज बारगड, वरुण राजपूत, दीपक चौधरी आदी उपस्थित होते.
काल अहमदाबाद एअरपोर्ट येथून लंडनला जाणारे एअर इंडियाचे विमान अचानक विमानतळाजवळ रहिवासी भागामध्ये दुर्घटनाग्रस्त झाले. त्याच्यामध्ये टोटल 242 प्रवासी होते. त्यापैकी 241 प्रवाशांचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला. त्यात गुजरात राज्याचे माजी मुख्यमंत्री रुपाणी साहेब होते, त्यांच्याही दुर्दैवी त्यात मृत्यू झाला. आणि त्याचबरोबर ज्या रहिवासी भागामध्ये ते कोसळलं तेथे काही शिकणारे डॉक्टर्स होते, त्यांच्या हॉस्टेलवरती कोसळलं, त्यातही बऱ्याचशा लोकांचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आज तळोदा शहर येथे भारतीय जनता पक्ष सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शहराचे अध्यक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्या सर्व मृतात्म्यास श्रद्धांजली देण्यासाठी या ठिकाणी आपण एकत्र जमलो आहोत. या ठिकाणी आपण सर्वांनी त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. त्या सर्व मृतात्म्यास परमेश्वरची शांती देवो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना माझ्यातर्फे, माझ्या शहादा तळोदा मतदारसंघातर्फे श्रद्धांजली.